maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने राज्य शासनासमोर आपल्या विविध मागण्या मांडल्या आहे. राज्य शासनाकडून महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलनाला विविध टप्प्यात आंदोलन पुकारले असून आज अकोला महसूल संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात निदर्शने देण्यात आले. तसेच मध्यंतरीत जेवणाच्या सुट्टीतही निदर्शने देण्याचे आदेश राज्यस्तरावर maharashtra राज्य महसूल संघटनेच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यातील महसूल कर्मचारी संघटनेला देण्यात आले. अकोला जिल्हा महसूल संघटनेने बहुतांश कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत निदर्शने देऊन पुढील आंदोलन लेखणी बंदची घोषणा यावेळी केली आहे. या आंदोलन परिणाम शासकीय कामकाजावर होत असून सामान्य जनतेला या आंदोलनाचा फटका बसू शकणार आहे. त्यासाठी अकोला महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने राज्य शासनाला महसूल कर्मचाऱ्यांच्या विविध रास्त मागण्या पूर्ण कराव्या, नाहीतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी त्यांच्याद्वारे देण्यात आले. maharashtra T V twenty four साठी गुलाम मोहसिंग, अकोला.
maharashtra कर्मचारी संघटना यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज सर्व महसूल कर्मचारी उपस्थित आहोत. या संपाच्या संबंधात आम्ही यापूर्वीच माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने दहा तारखेला आम्ही काळ्या फित्या लावून काम केले आहे आणि आज रोजी आम्ही खाण्या जेवणाच्या टाइम वेळेला इथे येऊन निर्देशन देण्याचे आम्हाला निर्देश मिळालेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही आज निर्देशन दिलेले आहेत आणि उद्याला आमचं लेखणी बंद आंदोलन राहणार आहे. त्यानंतर पंधरा तारखेला जर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही बेमुदत संपावर जाण्यासाठी तयार आहोत आणि आमची अशी विनंती आहे की सरकारला की त्यांनी आमच्या मागण्या ह्या रास्त असल्यामुळे त्या मागण्या पूर्ण कराव्यात, ही त्यांना आमची विनंती आहे.